उल्हासनगरच्या पंजाबी कॉलनी भागामध्ये भर रस्त्यात एका तरुणाला अडवण्यात आलं आणि त्यानंतर त्याला जबर मारहाण करण्यात आली आहे. या मारहाणीमध्ये मधुर पतेरिया हा तरुण बराच जखमी झाल्याची माहिती आहे आणि त्याच्यावर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मधुर हा डिलिव्हरी बॉयचं काम करतो आणि डिलिव्हरी घेऊन जात असताना दोन तरुणांनी त्याला अडवलं आणि त्याला जबर मारहाण केली आहे. या प्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र पोलिसांनी अजूनही आरोपींना अटक केलेली नाहीये आणि ही सगळी घटना कॅमेरामध्ये कैद झालेली आहे, जी आपण दृश्यांमध्ये पाहतोय. बातमी पाहतोय उल्हासनगरमधून. हा डिलिव्हरी डिलिव्हरी बॉय आहे आणि भर रस्त्यात या तरुणाला अडवत बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. उल्हासनगरच्या पंजाबी कॉलनी भागामध्ये हा सगळा प्रकार घडला आणि भर रस्त्यात एका तरुणाला अडवण्यात आलं आणि त्यानंतर त्याला जबर मारहाण करण्यात आलेली आहे. या मारहाणीमध्ये मधुर पतेरिया हा तरुण जखमी झाल्याची माहिती आहे. पुढची बातमी सुद्धा उल्हासनगरमधून. उल्हासनगरच्या समतानगर भागामध्ये एकवीस वर्षाच्या तरुणाला चार ते पाच जणांनी एकत्र येत बेदम मारहाण केली आहे. अरविंद जयस्वाल असं या मारहाणीमध्ये जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. अरविंद हा जीन्सच्या फॅक्टरीमध्ये काम करतो. मात्र अरविंदच्या ओळखीच्या चार ते पाच जणांनी तू तिथे काम करू नको असं अरविंदला सांगितलं. अरविंदनं त्यांचं ऐकलं नाही आणि हाच राग मनात धरून मारहाण करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला असून अधिकचा तपास पोलिसांकडून सुरू आहे.